जे नेहमीच ओबीसीचे कैवारी म्हणणारे लक्ष्मण हाके यांचं नाव नेहमीच चर्चेत असते आणि त्यांना कुठेतरी जागा मिळाल्यानंतर ते कुठे ना कुठेतरी कमेंट नक्-, नक्कीच करतात. तशा पद्धतीची प्रतिक्रिया त्याच्या माध्यमातून देतात. ज्या पद्धतीने परभणीचं प्रकरण असेल, संतोष देशमुख यांचं प्रकरण असेल, यांना त्यांच्याविषयी काही घेणं देणं नाही, परंतु कोणीतरी सांगेल त्या पद्धतीने ते बोलत असतात. परंतु आज ज्या पद्धतीने परभणीचं प्रकरण झालेले आहे त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांची बोलतीच बंद करून टाकलेली आहे. आणि ज्या पद्धतीने ते बोलत होते, कुठेतरी वाल्मिक अण्णा कराड यांना सहकार्य करत होते, धनंजय मुंडे यांना सहकार्य करत होते आणि कोणीतरी भूक म्हणल्यानंतर ते भुकायचे, अशा पद्धतीची त्यांची प्रतिक्रिया होती. परंतु आज त्यांची बोलती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांना विचारण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीने प्रकरण झालेले आहे परभणीला, तुम्ही त्या ठिकाणी का आले नाही? आज जवळपास वीस ते एकवीस दिवस झाले, जवळपास तीस दिवस झाले, एक महिना परतलेला आहे, परंतु संतोष देशमुख यांचे मारेकरी अद्यापही फरार आहेत आणि त्यांना तुम्ही साथ करत आहात. ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव समोर घेता, कुठेतरी वाल्मिक अण्णा कराडावर अन्याय होतो अशा पद्धतीने सांगता, धनंजय मुंडे यांच्यावर अन्याय होतो. एखादा नेता काही एखाद्या जातीचा नसतो, एखाद्या पक्षाचा नसतो. नेता ज्यावेळेस खुर्चीवर बसतो तो समाजाचा असतो, अशा पद्धतीची भूमिका, अ, यांच्या माध्यमातून घेतली पाहिजे, म्हणजे कोण, अ, धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून घेतली पाहिजे आणि कुठेतरी नैतिकता ध्यानात घ्यायला पाहिजेत आणि नैतिकतेचं भान ठेवायला पाहिजेत आणि कुठेतरी राजीनामा द्यायला पाहिजेत. पक्षाचा जी खुर्ची आहे ती कुठेतरी बाजू सरकवायला पाहिजेत. तुम्ही सांगताय की वाल्मिक अण्णा कराड हे माझे निकटचे आहेत अशा पद्धतीने बोलत होते धनंजय मुंडे, आणि त्याच पाठोपाठ जे लक्ष्मण हाके आहेत ते कुठेतरी समाजाची दिशाभूल करत आहेत. ओबीसी वाद असेल, जातीवाद असेल, अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून ही भूमिका घेतली जाते आणि कुठेतरी दोन समाजात तिढा निर्माण होईल अशा पद्धतीच्या काही केसेस असतील, त्याचबरोबर प्रतिमोर्चे असतील, हे नेहमीच यांच्या माध्यमातून काढले जातात. कुठेतरी हे थांबलं पाहिजेत. समाज कोणताही असो, व्यक्ती कोणताही असो, जर एखाद्या व्यक्तीचा त्या ठिकाणी क्रूर हत्या केलेली असेल तर त्याला न्याय मिळाला पाहिजे. काय गुन्हा आहे त्या मुलीचा, काय गुन्हा आहे त्या पत्नीचा, काय गुन्हा आहे त्या वडिलांचा, काय गुन्हा आहे त्या आईचा, जिचा मुलगा आज गेलेला आहे. कुठेतरी पूर्णपणे त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे आणि अशा लोकांना तुम्ही साथ न देता कुठेतरी राजकीय लोकांची पोळी भाजण्याकरता किंवा त्याची हाजीहाजी करण्याकरता कुठेतरी समाजाचा आक्रोश तुम्ही त्या अंगावर घेता आणि कुठेतरी परभणीचं प्रकरण असेल त्याविषयी कोणत्याच प्रकारची तुमची प्रतिक्रिया आली नाही. आणि ज्यांचा जेलमध्ये त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली होती सूर्यवंशी यांची, त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. संतोष देशमुख यांची छळ करून मारण्यात आलं. डब्ल्यू डब्ल्यू एफ सारखं त्या ठिकाणी उड्या मारून संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आली. त्यामध्ये गॅसचे पाईप असतील, गॅसच्या पाईपाने सुद्धा मारहाण करण्यात आली होती. धारदार शस्त्रांच्या माध्यमातून मारहाण करण्यात आली होती आणि दोन लिटर जवळपास त्यांच्या अंगात रक्त गोठलं होतं. शेवटच्या टप्प्यात ते पाणी मागत होते, त्यांना पाण्याऐवजी दुसरंच काही देण्यात आलं. अशा पद्धतीची जर क्रूर हत्या होत असेल आणि तशा पद्धतीचे जे वाल्मिक अण्णा कराड असतील त्यांचं समर्थन करत असाल, धनंजय मुंडे यांचं जर समर्थन करत असाल तर आपल्या इतका नालायक माणूस कोणी असं असेल असं तरी सध्याच्या परिस्थितीला वाटत नाही. आता तुम्ही याच पद्धतीने जर काही पुढाकार घेत असाल, कोणाची तरी बाजू घेत असाल तर ही गोष्ट निंदनीय आहे. कुठेतरी समाजाचं हित ध्यानात ठेवायला पाहिजेत आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी कुठेतरी तुम्ही लढलं पाहिजेत. ओबीसीचे नेते म्हणवता, तुम्ही एक प्राध्यापक आहात असेही सांगता, जर प्राध्यापकाची जर भूमिका अशी असेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय न्याय देणार, विद्यार्थ्यांना काय शिक्षण देणार, अशा पद्धतीचे काही प्रश्न सुद्धा निर्माण झालेले. आता मित्रांनो तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. नेमकं लक्ष्मण हाके असतील ती कोणाची बाजू घेत आहेत, धनंजय मुंडे यांचं काही चुकतं का, असे बरेच काही प्रश्न आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.